नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. Food safety officer F S O अन्न सुरक्षा अधिकारीच्या शैक्षणिक पात्रतेत मोठा बदल झालेला आहे. आता डॉक्टरांना देखील संधी भेटणार आहे. तर कोणते डॉक्टर असणार आहेत की ज्यांना या पदासाठी संधी भेटणार आहे, तर या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, आयुर्वेद होमिओपॅथी डॉक्टर आता होणार अन्न सुरक्षा अधिकारी. खाद्यपदार्थातील भेसळ रोखण्यासाठी उपाययोजना. केंद्र सरकारने म्हणजेच अन्न सुरक्षा मानक प्राधिकरण यांनी नवीन नोटिफिकेशन जे आहे तर ते काढलेलं होतं. बघा, हे नोटिफिकेशन आहे F S S A I F S S A I Food Safety and Standard Authority of India ही केंद्र सरकारची एजन्सी आहे की जे भारतात अन्न भेसळ रोखण्यासाठी, फूडची सेफ्टी आणि त्याचे स्टँडर्ड मेंटेन करण्यासाठीची संस्था आहे. यांनी अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नोटिफिकेशन काढलेलं होतं आणि याच्यामध्ये food safety officer या पदासंदर्भातली शैक्षणिक अर्हता त्यांनी मेन्शन केलेली होती. त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं होतं बघा, Bachelor of Medicine and Bachelor of Surgery हे एक पद चालणार आहे. पुढे बॅचलर ऑफ डेंटल सर्जरी हे पण अप्लाय करू शकतात. बॅचलर ऑफ होमिओपॅथिक मेडिसिन हे पण अप्लाय करू शकतात and surgery. Bachelor of Unani medicine हे पण अप्लाय करू शकतात. पुढे Bachelor of Siddha medicine and Bachelor of Ayurvedic medicine, Bachelor of Sowa Rigpa medicine and surgery. म्हणजे इतके सगळे जे पद आहेत वेगवेगळे, तर ते सगळे पद आता food safety officer या पदासाठी जी काही भविष्यात जाहिरात निघेल त्याच्यासाठी जे आहेत तर ते अप्लाय करू शकतात. इथं बातमीमध्ये पण म्हटलेलं आहे, देशभरातील आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, युनानी आणि दंत चिकित्सकासाठी जे डॉक्टर आहेत तर त्यांना संधी भेटणार आहे. अन्न पदार्थातील भेसळ रोखण्यासाठी नियुक्त केल्या जाणाऱ्या खाद्य सुरक्षा अधिकारी, ज्याला अन्न सुरक्षा अधिकारी म्हणतो, आता आयुष व दंत चिकित्सकांना पात्र मानले जाईल. ओके, आधीपासूनच आरोग्य संबंधी अभ्यास करणाऱ्या एफ एस ओ पदासाठी पात्र मानले जाणाऱ्या आणखी एक मार्ग खुला झालेला आहे. आता आयुष आणि दंत यांनाही युनानी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी या सगळ्यांना आता संधी असणार आहे. तर या संबंधीचं गॅजेट अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेलं होतं. राजस्थानसह गुजरात, महाराष्ट्र, छत्तीसगड, दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, पंजाब या राज्यांना या नियमांचं पालन करणं अनिवार्य असणार आहे. आणि हे आपल्याला जाहिरातीत पण मध्ये पण दिसतं मित्रांनो. बघा, दोन हजार तेवीस ची जी जाहिरात आलेली होती food safety officer, त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रतेमध्ये त्यांनी काय म्हटलेलं होतं बघा, अन्न तंत्रज्ञान, डेअरी तंत्रज्ञान, जैव तंत्रज्ञान, तेल तंत्रज्ञान, कृषीशास्त्र, पशुवैद्यकीय शास्त्र, जैव रसायन, सूक्ष्मजीवशास्त्र, रसायन, तर या यांची पदवी चालू शकते. किंवा इथं काय म्हटलेलं आहे, केंद्र शासनाच्या मान्यतेने अन्न प्राधिकरणाने अधिसूचित केलेल्या समतुल्य किंवा मान्यता प्राप्त अर्हता, म्हणजे आता जी अर्हता त्यांनी केलेली, कोणी केलेली, केंद्र सरकारच्या मान्यतेने. कोणी केलेली बघा, अन्न प्राधिकरणाने, F S F S S I यांनी आता ही अर्हता हे केलेली. आता ही अर्हता येणाऱ्या भविष्यात जेव्हा काही ऍड येईल अन्न सुरक्षा अधिकारीची, तर त्याच्यामध्ये या सगळ्या पदांना, या सगळ्या डॉक्टरांना देखील या पदासाठी जी काही अर्हता असेल त्याच्यात ते अप्लाय करू शकतात. मागच्या वेळी दोन हजार तेवीस मध्ये बघा अन्न सुरक्षा अधिकारी याच्या जवळपास एकशे चौऱ्याण्णव जागा, म्हणजे चांगल्या जागा आलेल्या होत्या, एकशे चौऱ्याण्णव जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. याचा अभ्यासक्रम जर बघायचा झाला अन्न आणि औषध प्रशासन विभाग, तर याच्यामध्ये पूर्व परीक्षा जी असते तर ती राज्यसेवेची जी पूर्व परीक्षा असते तीच होते चारशे गुणांसाठी, परंतु मुख्य परीक्षेसाठी चारशे गुणांची परीक्षा होते आणि पन्नास गुणांची मुलाखत जी आहे तर ती देखील होत असते. पुढे बघा मुख्य परीक्षेचा हा सिलेबस असतो. मुख्य परीक्षेमध्ये दोन पेपर, पेपर एक आणि पेपर दोन, मुलाखत पन्नास असे चारशे पन्नास गुणांच्या आधारे तुमची निवड होत असते. पेपर एक लक्षात घ्या, अन्न व औषधी द्रव्य घटक क्रमांक एक, अन्न व औषधी द्रव्य पेपर दोन, दोघांसाठी दर्जा हा पदवी लेवलचा असतो, दोनशे गुण असतात, तीन तास पेपर असतो. पारंपरिक वर्णनात्मक म्हणजे काय असतो तुमचा डिस्क्रिप्टिव्ह टाईप लिहायचा पेपर असतो, चार ऑप्शन पैकी एक ऑप्शन असा नसतो, तो त्याचं उत्तर सॉल्व्ह करायचं असतात. बघा हा त्याचा संपूर्ण अभ्यासक्रम आहे. या अभ्यासक्रमची जर पीडीएफ तुम्हाला पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्ही तुम्हाला लिंक उपलब्ध करून देऊ या पीडीएफची. तुम्ही या अभ्यास जो आहे तो तुम्हाला वाटतं की हा अभ्यास मी केलेला आहे किंवा हा अभ्यास माझ्या ओळखीचा आहे, माझ्या क्षेत्राचा आहे, तर तुम्ही अभ्यास करून ठेवा. भविष्यात जी काही फूड सेफ्टी ऑफिसरची जाहिरात येईल तर त्याच्यासाठी तुम्हाला हाच अभ्यासक्रम जो आहे तर तो कामात येणार आहे. आणि जी पूर्व परीक्षा असते ना मित्रांनो, ती पूर्व परीक्षा ही चारशे गुणांची होत असते. या चारशे गुणांच्या परीक्षेसाठी आपण आपला हा कोर्स आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा. जर कोणी भविष्यात food safety officer, जे कोणी युनानी डॉक्टर, होमिओपॅथिक डॉक्टर, दंत, आयुष चिकित्सा वाले जे कोणी असतील भविष्यात एफएसओ ची तयारी करत असतील तर त्यांना पूर्व परीक्षा पास करावी लागते. मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम मी तुम्हाला आता सांगितला, परंतु जो पूर्व परीक्षा असते त्या पूर्व परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी आपण आपला हा कोर्स असणार आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस ही ध्येय बॅच असणार आहे. या ध्येय बॅचला तुम्ही नक्की एनरोल करू शकता, ज्याच्या माध्यमातून तुमचं चारशे गुणांचा जो स्टडी आहे तर तो होऊन जाणार आहे. पूर्व परीक्षा पास करण्यासाठी मदत करणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करू शकतात आणि भविष्यात एफएसओ संदर्भात सर्व माहिती तुम्हाला आपल्या Infinity Spardha Pariksha Academy याच युट्यूब चॅनलला बघायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.